सर्वच सन्मान्य व्यासपीठ जास्त वेळ पळणार नाही मी फिरून फिरून मला जरा टेम्परेचर <laughs> आहे आणि मी आलो नसतो तर त्याच्याबद्दलसुद्धा काहीतरी गैरसमज कोणाकडनं ते पसरून घेत दिला गेला असता म्हणून मी सगळ्यांना सांगितलं वकील साहेबाला जाद वकील साहेबाला मी उशिरा येतो काशीत सरांना मोठं वाटलं हे बघा मी सलाईन घेऊन आलेलो आहे मागा जी सांगितलं की प्रेमात पडलो आता माझे लग्न लहानपणी ठरलेलं असल्यामुळं माझा प्रेम प्रकरणाचा म्हणण्यापेक्षा प्रेमभंगाचा रौप्यमोत्सव झाला <laughs> सगळे एकतर्फीन परत लक्षात यायचं तुम्ही आहेचच तसे दादा सगळ्यांना तुम्ही एक जीव लावला पाच वर्ष फोन घेणे कामाचे पत्र देणे त्याचा पाठपुरावा करणे खासदाराचं काम आम्ही पहिल्यांदाच या पद्धतीने सगळ्या बारशेकरांना उगज नाही कोण कौन कोणाला निवडणुकीसाठी देणगे देत <laughs> पद्धत आपल्या तालुक्यात बघायला मिळाली आहे ओमराजे म्हणून एकीकडं एवढे घेऊन जा दोन बोकडे कापा अशी पद्धत सगळीकडे तालुक्यात चालू पण ही तर उलट आहे आणि माझं म्हणणं आहे की आपल्याला जरी बोलवलं एखाद्या वेळेस जायला काहीच हरकत काय हरकत आहे खा कोणाचंही मटण दाबालीच भटर पडतो आपण अनेक वेळा जीव रावळ्याला घालत नाही घालतो <laughs> रोमराजाच्या बाबतीत हा एक क्रांतिकारक बदल आमच्या तालुक्यात झाला आणि त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानतो की इथनं कुठल्याही निवडणुकीला जे कोणी उमेदवार वेगवेगळे उभे राहतील त्यांच्या सोयीचा झालेला <laughs> ग्रामपंचायत असो पंचायत समिती असो जेडीपी असो विधानसभा असो नगरपालिका असो खरंच हो की शेवटी कार्यकर्त्याचा पिंड असल्याने माणसाला संधी कशी मिळणार आता ते जाऊ द्या पण आता सगळीकडं दोन दो हजार मिळाले का मलाही आलता दोन हजार मिळाले काय मत आहे चांगलं मत आहे आता फुकट्यात फोन गोड आवाजात एवढं बोलत होते मी म्हटलं बाई तू बोलत राहा कानाला तरी बरं दोन हजार सहा हजार कशाचे कुणाचे हे सगळे पैसे वेगवेगळ्या टॅक्सच्या रुपानं केंद्र सरकारला जे जमा झाले त्यातले कुणाच्या इस्टेटीतले इथले नाहीये किंवा कुणाच्या घरच्या तिजोरीतले आपल्याला दिलेले नाहीये मग भाऊ विषय काढला या देशाचा कृषी मंत्री कोण आहे आता का सध्याचा दोन माणसं आठवते सत्य तिथे नाही तस म्हणून आपण काय करायचं महेश पदावर आहे त्यांचाही सन्मान राखला पाहिजे पण नको <laughs> <laughs> हा आपलाच आहे पैसा आपला हक्क आपला मी उदाहरण म्हणून सांगतो पवार पवारसाहेब मी पालकमंत्री होतो सोलापूर जिल्ह्यात आणि बागांचं नुकसान झालं इथं कुसळमची लोक आलेत बाबा सगळे गणवा आहे की काय सुयोग आहे बरीच जण आलेले आल्याबद्दल आभार सो खर्चाने आला